नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पी एच सी म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्र. त्याच्यावरती पंधरा मार्काचा क्वेश्चन विचारला जातो ए एन एम फर्स्ट इयरसाठी आणि जी एन एम फर्स्ट इयरसाठी. तर कम्युनिटी हेल्थ केअर हेल्थ नर्सिंगसाठी आपला हा क्वेश्चन विचारला जातो पंधरा मार्काचा. अत्यंत I am P question आहे आणि कमी वेळामध्ये आम्ही I M P I M P question पंधरा पंधरा मार्क्सचे टाकते. तर सर्वांनी बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा, जेणेकरून तुम्हा सर्वांना फायदा होईल आणि मला पण एक प्रतिसाद मिळतो आणि उत्साह मिळतो व्हिडिओ बनवायला. चला तर बघूया आपण पहिला क्वेश्चन. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा स्टॅफिंग पॅटर्न कसा असतो? स्टॅप स्टॅफिंग पॅटर्न कसा आहे? तर मग त्याच्यामध्ये स्टॅफिंग पॅटर्न म्हणजे काय, कोणता कोणता स्टाफ तिथं नेमू नेमवलेला आहे आपण त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये म्हणजेच आपल्या पी एच सीमध्ये. चला तर मग बघूया. आता एक वैद वैद्यकीय अधिकारी किती असतात? दोन वैद्यकीय अधिकारी असतात. त्याच्यानंतर येतं अजून एक वैद्यकीय म्हणजे M B B S doctor, आपले एम ओ किंवा M B B S doctor. त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकारी आयुषचा, आयुष म्हणजेच आयुर्वेदिक, आपले आयुषचं माहिती आहे ना तुम्हाला आयुर्वेदिक, त्याचा एक डॉक्टर असतो. त्याच्यानंतर येतं सेक थर्ड नंबरला येतो आपल्या आरोग्य सहाय्यक. आरोग्य सहाय्यक एक स्त्री असते, एक पुरुष असतो. झालं. त्याच्यानंतर एक ए एन एम असते. ए एन एम एक परमनंट असतात आणि एक N R H M through लागलेल्या म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या. झाले ए एन एम. त्याच्यानंतर ते प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे आपले ब्लड सॅम्पल, लॅब टेक्निशियन, त्याच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक असतात एक. औषधी निर्माता म्हणजे डी फार्म बी फार्म झालेले आपले औषध निर्माता. कनिष्ठ लिपिक, याच्यामध्ये लिपिक एक असतो, वाहक असतो एक वाहक, स्लीप स्वीपर असतात एक स्वा स्वच्छता करण्यासाठी आणि स्त्री मदतनीस असते एक. झालं, फर्स्ट क्वेश्चन झाला. नंतर येतो आपला चार मार्कासाठी विचारला होतो परा. आता इथे चार मार्कासाठी विचारलेला आहे, कधी कधी टीप विचारली जाते पाच मार्काला. प्राथमिक आरोग्य केंद्र नाही, प्राथमिक आरोग्य परिचारिचे परिचारिकेचे तत्वे म्हणजे कसे तत्वे पाहिजे आपले, सहा तत्वे. आणि हे फर्स्ट इयरला पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि थर्ड इयर थ आपल्या जी एन एम फर्स्ट इयरला अत्यंत इम्पॉर्टंट आहे. हा क्वेश्चन टीप म्हणून येतो सहा पाच मार्काला. तर मग बघूया आपण पहिलं, याच्यामध्ये सहा केलेले सहा त्यांचे तत्वे. तर काय पहिला, समसमान वितरण. समसमान वितरण आपण पुढे एक्सप्लेन केलेले आहे, पण मी तुम्हाला फास्टमध्ये समजून सांगते. समसमान वितरण म्हणजे समान समा सगळ्यांना समान पद्धतीने द्यायचं आहे, त्वरित व वेळेवर उपलब्ध पाहिजे. आता पी एस सी गावात जवळ पाहिजे, जास्त दूर नाही पाहिजे. मग त्वरित आपल्याला काही आजार काही तब किंवा काही इमर्जन्सी असेल किंवा काही आजार वगैरे झाला तर त्वरित पाठवलं गेलं पाहिजे आणि वेळेवर उपलब्ध आपल्याला झाली पाहिजे ही सुविधा. नंतर समर्पक तंत्रज्ञान, तंत्रज्ञान म्हणजे ज्ञान पाहिजे चांगल्या प्रकारे. नंतर अनेक क्षेत्रांचे एकत्रीकरण. आता आरोग्य खात्याने कितीही आरोग्याविषयी माहिती दिली किंवा कितीही तुम्हाला सांगितलं आरोग्य आपण आपली काळजी अशी घेतली पाहिजे, परंतु सगळ्यां सगळ्यांचा सहभाग भेटल्याशिवाय आपण आरोग्य चांगल्या प्रकारे परिणामकारक प्रकारे आरोग्यसेवा देऊ शकतो का? नाही. त्यामुळे लोकांचा सहभाग, त्याच्यामध्ये सर्व क्षेत्रांचे एकत्रीकरण. क्षेत्राचे एकत्रीकरण म्हणजे काय, कृषी कृषी म्हणजे शेतकरी शेतक म्हणजे शेतीच्या भागातील लोकांचं एकत्रीकरण झालं पाहिजे. तसेच आपल्या शिक्षित लोकांचं पण झालं पाहिजे, अंगणवाडी कार्यकर्त्यांचं झालं पाहिजे, अशा लोकांचा. तसं लोकांचा सहभाग म्हणजेच गा ग्रामस्थांचा सहभाग, जे गावामध्ये असतात व्यक्ती त्यांचा सहभाग. नंतर येतं प्रतिबंधनावर केंद्रीकरण. प्रतिबंधनावर केंद्रीकरण म्हणजेच आपण प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंट द्यायला पाहिजे त्यांना. आता आजार झाल्यानंतर क्युअर करण्यापेक्षा त्याला आजार होऊच न देणे हे तर कधीही चांगलं आणि आपल्या याच्यामध्ये पैसे पण कमी लागतात. त्याच्यानंतर इथं आपलं पहिलं आपण समजून सांगू, समसमान वितरणमध्ये एक्सप्लेन करू. नंतर इथं सामाजिक न्याय. सामाजिक न्याय या संकल्पनेप्रमाणे समाजाच्या सर्व थरांतील लोकांना, विशेषतः गरजू व रोग रोगा रोगांना सहज बळी पडणाऱ्या लोकांना आरोग्यसेवा सहजरित्या उपलब्ध झाल्या पाहिजे. आता समसमान वितरण या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे, म्हणजे सामाजिक न्याय, समाजाला न्याय द्यायचा आहे आपल्याला. आणि संकल्पना कशासाठी काढलेली आहे? गरीब आणि श्रीमंत हे भेदभाव नाही करायचा आहे आपल्याला. म्हणजे आता श्रीमंत लोकांना जर आजार झाला ते चांगल्या दवाखान्यात दाखवू शकतात, पण गरीब लोकांना झाला तर आपण ते कुठे येणार आहे? आपल्याकडे येणार आहे पी एस सीला. त्यामुळे आपल्याला त्यांना चांगल्या प्रकारे व परिणामकारकप्रमाणे आरोग्यसेवा पुरवायची आहे. समसमान वितरण क्लिअर झालं. त्याच्यामध्येच काय आहे की ग्रामीण भागातील गरीब लोकांना या सेवांचा लाभ दे मिळावा. आता ग्रामीण भागामध्ये गरीब लोक कुठं आपल्याला जास्त करून असतात? ग्रामीण भागामध्ये, त्यामुळे त्यांना या सेवांचा लाभ मिळावा त्यासाठी. नंतर इथं सेकंड बघू आपण, त्वरित व वेळेवर तसेच सुलभ रीतीने उपलब्ध व्हावी. तर मग आपल्याला उपकेंद्र उपकेंद्र गावामध्ये असते, पी एस सी थोडं मोठ्या गावामध्ये असतात, तर हे जास्त गावाच्या बाहेर नसावी, गावाच्या जवळ असावी, कारण काही इमर्जन्सी आल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर ते दाखवून आपलं त्वरित त्वरित आणि वेळेवर सुलभ उपचार भेटला पाहिजे त्यासाठी. नंतर समर्पक तंत्रज्ञान आणि समाजाला स्वीकार्य असली पाहिजे. आपण जी आरोग्यसेवा त्यांना पुरवतोय ती चांगली पाहिजे आणि समाजाला स्वीकार्य पाहिजे. समाजाच्या आरोग्यविषयक गरजा व मागण्या यावर आधारित असावी. त्यांच्या जे मागण्या आहे आपण त्याच्यावरतीच त्यांना आरोग्यसेवा पुरवायला पाहिजे. महागड्या पद्धती, आता तुम्ही सांगसाल गावा ग्रामीण भागामध्ये गरीब लोक जास्त असतात, तिथे जर तुम्ही सांगितलं एखादा कुपोषित मुलगा आहे, तिथे जर तुम्ही सांगितलं खूप काजू बदाम द्या, तर त्यांना जमेल का काजू बदाम घेऊन देणं? नाही. त्याऐवजी तुम्ही काय सांगू शकता, फळे खा फळे खा, त्याचबरोबर आपल्या घरचं अन्न खा, बाहेरचं टाळा, दुकानातलं जास्त खाऊ नका. त्याचबरोबर आपण मोड आलेले कडधान्य खाऊ शकतो. तशा तशा प्रकारे. तर महागड्या पद्धती, उपकरणे व तंत्रज्ञान यापेक्षा समाजाला स्वीकार्य असलेल्या व शास्त्रीय दृष्ट्या दृष्ट्या निर्दोष असलेल्या पद्धती व उपकरणांवर भर द्यायला हवा. काय सांगितलेलं आहे? आपल्या ज्या पद्धती आहे त्या पद्धतीवर भर द्यायचा आहे शास्त्रीयदृष्ट्या. आता सर्दी खोकला झाल्यानंतर काही सांगतात तुळशीचं पान खा, तशा गोष्टी आपलं उपक आणि उपकरणे पण महत्त्वाचे, महागडे उपकरणे पद्धती वापरायच्या नाही आहे शक्यतो, त्यांची परिस्थिती बघून आपल्याला सांगायचे. आता प्रतिबंध, प्रतिबंध काय? प्रतिबंधनावर केंद्रीकरण करायचं आहे, विशेष भर देण्यात आलेला आहे. आजार झाल्यानंतर त्याच्यानंतर ट्रीटमेंट करायची, त्याच्यानंतर मेडिसिन घ्यायच्या, याच्यात खूप खर्च जातो, त्यामुळं आपल्याला प्रतिबंधनावर जास्त केंद्रीकरण करायचं आहे. आणि अनेक क्षेत्रांचे एकत्रीकरण, अनेक क्षेत्रांचे म्हणजे शिक्षण, शेती आणि पाणी पुरवठा. आता पाणी सोडणारे काका का पाणी सोडणारे जे असणार असेल किंवा शेती करणारे शेतमजूर, त्याचं शिक्षण करणारे शिक्षक वृंद किंवा आपल्या A N M, G N M यांनी काय या सगळ्यांचा एक समावेश व्हायला पाहिजे आणि यांनी एक समिती स्थापन केली पाहिजे किंवा एखादा संघ स्थापन केला पाहिजे, जेणेकरून त्याला आरोग्यसेवा देण्यास मदत होईल. आणि लोकांचा सहभाग पाहिजे. आम्ही आता आपण किती कस काही संघटना स्थापन केल्या, खूप काही स्थापन केलं आणि आपल्याला गावां गावकऱ्यांचा सहभागच भेटला नाही तर आपण परिणामकारक आणि प्रभावी आरोग्यसेवा पुरवू शकतो, त्यांना नाही पुरवू शकत. त्यामुळे लोकांचा सहभाग असणे अत्यंत गरजेचं आहे. आता थर्ड क्वेश्चन पाच मार्काला, function of P H C हा क्वेश्चन पण पाच मार्काला विचारला जातो आणि पंधरा मार्काच्या क्वेश्चनमध्ये पण येतो. त्यामुळे हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे माहीत पाहिजे, इन जनरल पण आपल्याला माहीत पाहिजे. Function of P H C तर काय काय आहे याच्यामध्ये मी एक कोडिंग वर्ड काढलेला आहे. तर याच्यामध्ये आज वैशाख पारसा आहे, तर आजपासून आपण आरोग्य शिक्षण घेऊ शकतो, आयुषला मुख्य प्रवाहात आणणे. तर तुम्ही ते लिहून घ्या आणि असं पण मी तुम्हाला समजून सांगते. आता वैभव वैद्यकीय सेवांची सुविधा, वैद्यकीय सेवांची सुविधा म्हणजे वैद्यकीय ज्या सेवा आहे आपण त्या पी एच सी थ्रू लोकांना पुरवतो. तसेच प्रजनन व बाल आरोग्य सेवा, प्रजननासंदर्भित आणि बाल आरोग्य संब संदर्भातील आरोग्य सेवा आपण त्यांना पुरवतो. त्याच्यानंतर येतं कुटुंब कल्याण सेवा, सुरक्षित पाणी पुरवठा आपण पी एच सी थ्रू त्यांना पुरवला जातो. त्याच्यानंतर काय अजून काय फंक्शन, संसर्गजन्य आजाराचा प्रतिबंध करणे, आपण आता तत्वे बघितले त्याच्यामधलं टाकून दिलं तर चालतं. परत नियंत्रण पण करणे. आणि सहा नंबरचे पोषण आहार कार्यक्रम लाव राबवणे. आता राष्ट्रीय आरोग्य सगळे कार्यक्रम राबवतो, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम राबवणे एवढं लिहिलं तरी चालतं. त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचे असले कार्यक्रम तर लिहू शकता, अजून लेंथी करायचं असलं तर. आणि जर आज लई खूप आठवले तर मग नाही लिहिलं तर चालतं. शालेय आरोग्य कार्यक्रम जवळपास दहा लिहिले तर बस होती. आणि आरोग्य शिक्षण देणे, आपत्कालीन सेवा देणे हे मनाने लिहू शकता तुम्ही, तरी पण मी सांगते. प्रशिक्षण देणे, आयुषला मुख्य प्रवाहात आणणे, जलस्रोतांचे निर्जंतुकीकरण करणे, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम राबवणे आणि साथीच्या रोगावर नियंत्रण करणे. मी जवळपास चौदा लिहिले, तुम्हाला याच्यामध्ये दहा जर आठवले ऐन टायमावरती पाठ करून घ्यायचं, सगळं आठवत नाही आपल्या पेपरमध्ये तरी पण खूप झाले मार्क भेटून जातात. नंतर आता आपण एक्सप्लेन करू प्रत्येकाला. आपल्याला जवळपास टीप ही कमीत कमी तीन पेज आणि जास्तीत जास्त पाच पेज लिहायची, पाच पेज नको, ज्यांचं स्पीड चांगली त्यांनी लिहिली तरी काही हरकत नाही, पण टाईम पुरणार नाही. जवळपास अडीच तीन पेज लिहिली तरी चांगली, स्पीडवर डिपेंड तुमच्या. तर वैद्य पहिलं काय क्वेश्चन आहे आपला, वैद्यक फंक्शन काय आहे, वैद्यकीय सेवा पुरवणे. तर निदानात्मक व आजारावर उपचार उपचारात्मक सेवा तसेच किरकोळ शल्यचिकित्सक आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून दिली जाते. आता काय आहे निदानात्मक आणि आजारावर, आता काय करतो वैद्यकीय अधिकारी आपल्याला नेमलेले, किती वैद्यकीय अधिकारी नेमलेले आपण पी एच सीमध्ये दोन नेमलेले, तसे तीन आहे, एक आयुष्य आयुषचे तसे तीन आहे, लक्षात ठेवायचं. मग आपण रिव्हिजन पण मारायचा अभ्यास करता करता. त्याच्यानंतर येतं प्रजनन व बाल आरोग्य सेवा. प्रजनन आपण प्रजनन व बाल आरोग्य सेवा दहा घटक पाहिले, कोणकोणते बघितले दहा, दहापैकी मी आता पाच सहा लिहिलेले इथं A N C, P N C, newborn immunization असे भरपूर घटक या. तर मग काय सेवांचे घटक म्हणजे आपण सेवांचे काय काय केलं तर मग शालेय आरोग्य सेवा यांचाही अंतर्भाव होतो, यांचाही समावेश होतो प्रजनन आणि बाल आरोग्य. जे आपण प्रजनना म्हणजे बाल आरोग्य लहान मुलांना जे जे आरोग्य सेवा देतो ते सगळे लिहून टाकायचे त्याच्यामध्ये, आणि त्यालाच आपण अंतर या सेवांचा अंतर्भाव होतो. आणि कुटुंब कल्याण सेवा, कुटुंब कल्याण सेवा काय आहे, कुटुंब कल्याण सेवा. जन्मदर रोखण्यासाठी पाळणा लांबवणे, पाळणा थांबवणे याकरता कुटुंब कल्याणाचा साधा साधन वापरणे इत्यादी सेवा दिल्या जातात. कुटुंब कल्याण सेवामध्ये काय काय केलं आता आपण? त्याच्यामध्ये पाळणा लांबवण्यासाठी आपण काय काय करू शकतो? जे तात्पुरती साधने, कायमस्वरूपीची साधने किंवा कायमस्वरूपीच्या पद्धती, त्याच्यामध्ये आपण टी एलचं ऑपरेशन करतो, ट्युबेक्टॉमी करतो, या गोष्टी त्यांना आपण पुरवल्या जाते पी एच सी थ्रू. त्यामुळे काय होतं, लोकसंख्या विस्फोट होण्यासाठी पासून आपला बचाव होतो. नंतर येतं पोषण आहार कार्यक्रम. I C D S अंतर्गत अंगणवाडी कार्यकर्तीच्या सहाय्याने झिरो ते सहा वर्षापर्यंत बालकामध्ये बालकात पोषण कमतरतेची होणार नाही, आजार टाळले जाईल अशी सेवा पुरवली जाते. पोषण आहारामध्ये आपल्या अंगणवाडी गावामध्ये अंगणवाडी असती, अंगणवाडीमध्ये झिरो ते सहा वर्षापर्यंतच्या मुलांना आहार वाटप केला जातो. जे झिरो ते तीन वर्षापर्यंत असतात त्यांना पॅकिंगचा आहार येतो आणि जे तीन ते सहा म्हणजे जे अंगणवाडीत जाऊ शकतात त्यांच्यासाठी भात वगैरे असतं, खिचडी भात असं. नंतर शालेय आरोग्य कार्यक्रम. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारीती अखत्यारीतील लोकसंख्येतील सर्व शाळांतील मुलांचे आरोग्य तपासणी केली जाते. शालेय आरोग्य तपासणी. त्याच्या शालेय आरोग्य कार्यक्रमामध्ये काय होतं, शालेय आरोग्य तपासणी केल्या जातात. N R H M through आपल्या डॉक्टर सर येतात, ते आपल्या शाळे शाळेतल्या मुलांची, शा शाळकरी विद्यार्थ्यांची तसेच शिक्षकांची आणि कर्मचाऱ्यांची पण तपासणी केली जाते. त्याला आपण काय म्हणतो, शालेय आरोग्य कार्यक्रम. तर त्याच्यामध्ये काय सांगितलं, स्वच्छतेच्या सवयी लावल्या जातात, आरोग्याचे महत्त्व पटवून सांगले जाई सांगितले जाते आणि आजोरा आजारांचे स्रोत कसे ते सांगितले जातात थोड्या मुलांना. त्याच्यानंतर येतं आरोग्य शिक्षण. आरोग्याबद्दल जनजागृती निर्माण करून विविध आरोग्य सेवा सत्रे, मेळावे, प्रदर्शन, आरोग्य दिन साजरे करून राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची माहिती दिली जाते. आता आरोग्य शिक्षण म्हणजेच काय आहे, आपल्याला त्यांच्या लोकांच्या मना मनामध्ये आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे हे त्यांना समजून सांगायचं आहे. आपलं आपण हे सर्व कशासाठी करतोय, आपल्या आरोग्यासाठी करतोय. तर मग आपलं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे ना, त्याच्याविषयी त्यांना जनजागृती करणे यालाच काय म्हणतो आपण, आरोग्य शिक्षण. आता येणार आहे प्रशिक्षण. प्रशिक्षणानंतर आपण काय काय, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणाऱ्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना, उदाहरणार्थ आरोग्य सहाय्यक स्त्री पुरुष दोघं जण होते, आपण बघितलं पी एस सीमध्ये आरोग्य सहाय्यक स्त्री पुरुष होते, ए एन एम होत्या, लॅब टेक्निशियन होत्या, आशा, दाई, अंगणवाडी कार्यकर्ती यांना वेळोवेळी प्रशिक्षण देऊन ध्येय प्राप्तीचे तंत्र यावर माहिती दिली जाते. आता आपण प्र प्रशिक्षण कोणाला कोणाला देतो, प्रत्येकाला देतो. अंगणवाडी कार्यकर्ती, दाई, lab technician, A N M, जे जे आपल्या ए एन याच्यामध्ये सब सेंटर लेवलला किंवा पी एस सी लेवलला कार्यरत आहे त्यांना आपण काय करतो, प्रशिक्षण देतो. कशासाठी, आपल्या ध्येय प्राप्तीसाठी, आपण जे टार्गेट ठरवलेले ते पूर्ण करण्यासाठी, त्यांच्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी. समजलं? आता हे झाले आपले एवढे कार्य. तर एक्सप्लेन केले, आता तुम्हाला जे सोपे वाटेल तुम्ही ते एक्सप्लेन करा आणि मनाने लिहायचं, जास्त पाठांतर करायचं नाही आहे, फक्त व्हिडिओ व्यवस्थित बघा. आता त्याच्यानंतर चौथा क्वेश्चन येतो तीन मार्काला.
पी एच सीमध्ये ठेवण्यात आलेल्या नोंदींची यादी पाच मार्काला विचारला जातो सेपरेट टीप म्हणून शॉर्ट नोटमध्ये, आणि असा आहे आता ह्या पंधरा मार्काच्या क्वेश्चनमध्ये तीन मार्काला विचारलेला आहे. तर मग आपल्या तीस नोंदवह्या आहे पी एच सीमध्ये, त्याच्या त्यापैकी तुम्ही पंधरा किंवा वीस लिहिलात तरी सफिशियंट आहे. आता पहिली क्लिनिकल रजिस्टर आर वन नाव आहे त्याला, नाव पाठ झालं तर करा, नाहीतर नाही केलं तरी काही हरकत नाही. साधन वाटप नोंदवही, पहिली क्लिनिक रजिस्टर, साधन वाटप नोंदवही, शस्त्रक्रिया नोंदवही, तांबी नोंदवही, कुटुंब नियोजन पद्धतीची अंमलबजावणी करणारे जोडपे नोंदवही, शस्त्रक्रिया व तांबी नाकारलेले जोडवे. आपण त्यांना जेव्हा काउन्सिलिंग करतो किंवा आपण सांगतो त्यांना शस्त्रक्रिया करून घ्या किंवा तांबी बसून घ्या, ते नाकार देतात, तशा लोकांची सुद्धा नोंदवही आहे. परत शस्त्रक्रिया व तांबी पूर्ण भेट, त्यांच्या भेटी पूर्ण केल्या त्यांनी, बसवली पण आणि पूर्ण भेटी पण दिल्या. त्याच्यानंतर आपण चेकअपसाठी जावं लागतं आपल्याला, त्या भेटी पूर्ण केल्या त्यांची पण वेगळी वही असते नोंदवही. मदतनीसची नोंदवही नोंदवही वेगळी असते. तर परत तसेच पी एच सीमध्ये केंद्राअंतर्गत वाटप झालेली नोंदी, साधने, आपण जे जे साधने वाटप केली ते कुटुंब नियोजनाचं असू द्या किंवा औषधी वाटप असू द्या, कोणतेही साधने वाटप केली त्याची नोंद नोंदवही असते. आता प्रत्येक गोष्टीची नोंदवही आपल्याकडे. त्याच्यामध्ये शस्त्रक्रिया किंवा तांबी कॅम्प केलेली, कॅम्प ठेवतो आपण, त्याच्यामध्ये शस्त्रक्रिया होतात, ट्युबेक्टॉमी होते, त्याच्यामध्ये त्याची पण आपल्याकडे नोंदवही असते. पी एच सी ठिकाणी आलेल्या शस्त्रक्रिया व तांबी त्यांची पण नोंदवही. आणि समाज शिक्षण व प्र प्रचार नोंद, संतती प्रतिबंधन साधनांचे स्टॉक, स्टॉकची नोंदवही असते आपल्याकडे. प्रत्येक गोष्टीची नोंदवही आहे. त्यामुळे कुटुंबाची पाहणी नोंदवही, माता सेवा, तसेच बालक सेवा, बालक सेवामध्ये दोन आहे, झिरो ते पाच वर्षांसाठी वेगळी आणि दोन ते सोळा वर्षासाठी वेगळी. आणि कुटुंब नियोजन संपर्क नोंदवही, महिला मंडळ नोंदवही, दैनंदिन कामाची नोंदवही, प्रकृती नोंदवही, मेडिसिन नोंदवही, शीतसाखळी नोंदवही आणि सॅनोलॅक नोंदवही आणि एकत्रित मासिक अहवाल तर इत्यादी आहे. तुम्हाला जे जे सोपं वाटेल ते ते पाठ करा, लक्षात ठेवा आणि समजून घ्या. आपल्याला शीतसाखळी आपण करतो, आपलं काय काय ध्येय होतं किंवा आपलं काय काय तत्वे होते, तत्वावरूनच आपण करू. समसमान वितरण होतं तर मग समसमान वितरणवरती काही नाही, प्रतिबंधनावर केंद्रीकरण होतं म्हणजे शीतसाखळी येणार आहे. शीतसाखळी झाली. नंतर कुटुंब नियोजनाचं होतं तर कुटुंब नियोजनाचं किती मोठं आहे आपल्या याच्यामध्ये, सगळे जास्त कुटुंबाचेच आहे. कुटुंब नियोजन संपर्क नोंदवही, कुटुंब नियोजन तांबीचं जास्त आहे, दैनंदिन कामाचं तर प्रत्येक याच्यात राहणार आहे. आणि बालक सेवा नोंदवहीमध्ये झिरो ते पाच वर्षापर्यंत वेगळे, दोन ते सोळा वर्षापर्यंत वेगळे, अशा वेगवेगळ्या लक्षात ठेवा फक्त. आणि पाठांतर केलं तरी काही हरकत नाही आहे. तर धन्यवाद सर्वांनी. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि होईल तेवढं शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबर सगळ्यांचा फायदा होईल आणि एक्झाममध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळेल. धन्यवाद.